जिल्ह्यामध्ये जी दारूबंदीची मोहीम चालू आहे त्याबाबत आपण काय सांगू शकता?
आमच्या विभागाचे मान्य आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी साहेब, विभागीय उपायुक्त श्रीमती उषा वर्मा मॅडम यांच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शनानुसार आम्ही मुदखेड शहर व परिसर येथे पूर्णतः हातभट्टी व ताडीमुक्त करण्याचं मोहीम आखली होती. सदर मोहीम दिनांक 10 मे 2023 रोजीपासून आजतागायत चालू आहे. 10 मे ते 31 मे या कालावधीत आपण तिथे रोज गुन्हे नोंद केलेले आहेत. हातभट्टीच्या संदर्भात कच्चा माल असेल, गुळ पुरवठादार असतील यांच्यावरही आपण कारवाई केलेल्या आहेत. तसेच 2 जून 2023 रोजी आम्ही चिकाळा तांडा लहान व चिकाळा तांडा मोठा येथे विशेष ग्रामसभेचं आयोजन करून त्या ग्रामसभेसाठी तहसीलदार Mudkhed, BDO Mudkhed, police station incharge Mudkhed, आमच्या विभागाचे अधिकारी कर्मचारी व तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य वगैरे सगळ्यांच्या सहकार्याने व समन्वयाने आम्ही तिथे सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये हातभट्टीपासून परावृत्त करण्याचे आवाहन आम्ही सगळ्या गावकऱ्यांना केले होते. तसेच त्यांचे समुपदेशन त्यावेळी करण्यात आलं. त्याचा चांगला परिणाम आम्हाला दिसला आहे आणि आता तिथे हातभट्टीचं प्रमाण अगदी नगण्य राहिलेलं आहे आणि त्याची हातभट्टी निर्मिती करून चिकाळा तांड्यावरती निर्मिती करून त्याची विक्री मुदखेड शहरात केली जात असे. तर दोन्ही ठिकाणी आम्ही कारवाई करून त्यावरती जवळपास अंकुश आणण्यात आम्ही यशस्वी ठरलो आहे. तसंच ही मोहीम कायमस्वरूपी चालूच राहणार आहे आणि ते जसं मुदखेड हातभट्टीमुक्त आम्ही केले तसंच नांदेड जिल्ह्यातही इतर गावांमध्ये आता शहरांमध्ये जिथं जिथं हातभट्टीची विक्री तिथं तिथं पूर्णतः बंद करण्याचा आमचा मानस आहे.
सध्या छोट्या छोट्या धाब्यावर दारू विक्री चालू आहे अवैधरित्या, त्याबद्दल काय सांगू शकता?
धाब्यावरती आमच्या केसेस सतत सातत्याने चालू आहेत. मागच्या वर्षी जवळपास आम्ही 27 धाब्यांवरती कारवाया केल्या. त्याच्यामध्ये त्यांना न्यायालयाकडून बऱ्याच मोठ्या प्रमाणात दंडही आकारण्यात आला होता. तसेच यावर्षी आमच्या आत्तापर्यंत 4 कारवाया झाल्या आहेत. लवकरच आपण धाब्याचाही एक स्पेशल ड्राईव्ह आपण आयोजित करणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.